गेल इंडिया कंपनीच्या प्रस्तावित पाईपलाईन प्रकल्पासाठी पेण तालुक्यातील 13 गावांतील सुपीक शेतजमिनींच्या भूसंपादनाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध आहे. शेतकरी आणि 24 गाव सेज विरोधी संयुक्त कृती समिती यांनी प्रांत कार्यालयात लाक्षणीय उपोषण करून प्रकल्प समुद्रमार्गे किंवा विरार अलिबाग कॉरिडॉर बफर झोनमधून नेण्याची मागणी केली. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार प्रकल्पामुळे त्यांच्या उपजीविकेचे मुख्य साधन हिरावले जाईल. भूसंपादन प्रक्रिया बेकायदेशीर असून 2013च्या कायद्याच्या कलमांचे उल्लंघन करण्यात आले आहे. ही पाईपलाईन हेटवणे मध्यम सिंचन प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातून जाणार असून त्यामुळे सिंचन व्यवस्थेला धोका निर्माण होईल. तसेच प्रकल्पात प्रोपेनसारख्या ज्वलनशील वायूंचा वापर होण्याची शक्यता असून भविष्यात अपघात किंवा स्फोटांचा धोका कायम राहील. ग्रामसभा ठराव, खासदार धैर्यशील पाटील यांची बैठक आणि अनेक हरकती असूनही प्रकल्प पुढे रेटला जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आमच्या जमिनी कोणत्याही परिस्थितीत देणार नाही, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
उपोषण आजचं आम्ही तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, कारण राज्यसभेचे खासदार आदरणीय धैर्यशील पाटील यांनी येऊन या तालुक्याचे प्रांताधिकारी यांच्या दालनामध्येच आम्ही उपोषणासाठी बसलो होतो. तिथंच संपूर्ण चर्चा झाल्यानंतर गेलचे अधिकारीसुद्धा होते, परंतु गेलच्या अधिकाऱ्यांची जी वागणूक आजच्या बाधित शेतकऱ्यांना दिलेली आहे ती अगदी लांछनास्पद आहे. कारण आदरणीय खासदार साहेबांनी सांगितल्यानंतर किंवा ह्या तालुक्याचे प्रांताधिकारी आणि साहेबांनी सांगितल्यानंतर त्यांनी ज्या ज्या पद्धतीनं त्यांनी सांगितलं त्या त्या पद्धतीनं त्यांनी आम्हाला त्याचं उत्तर द्यायला पाहिजे होतं, परंतु कुठल्याही प्रकारचं उत्तर न देता आजची आमची बोलावण केलेली आहे. आणि शेवटी या तालुक्याचे प्रांताधिकारी यांच्या सहीने आम्हाला 2 दिवसात जे आम्हाला पाहिजे ते 2 दिवसामध्ये ते देणार आहे. परंतु एक लक्षात घ्या, 62च्या कायद्यानुसार आम्हाला 3/1ची नोटीस दिली, त्याला आम्ही हरकत घेतल्यानंतर पुन्हा आता 2013चा जो कायदा आहे त्या 2013च्या कायद्यानुसार तुम्ही पुन्हा आम्हाला ह्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं ठरलेलं आहे, कायदा काय बोलतो 2013चा की जो रेडी रेकनरचा रेट असेल त्याच्या 5 पट, परंतु काय शासनाचं आणि संबंधित अधिकाऱ्यांचं, गेलच्या अधिकाऱ्यांचं अगदी शेतकऱ्यांना बोलावण केल्याप्रमाणेच आज इथलं आमचं उपोषण स्थगित केलेलं आहे.
धन्यवाद.
चे अधिकारी, प्रांताधिकारी महोदयांना जेव्हा मी नोटीस दिली होती 4 जुलैला आणि आजचं आंदोलन आहे सांगितलेलं, त्यानुसार आज गेलचे अधिकारी आले, सन्मान्य राज्यसभा खासदार धैर्यशील दादा पण आले. एक गोष्ट प्रामुख्याने दिसून आली की गेलच्या अधिकाऱ्यांना आतापर्यंत जी दिलेला पत्रव्यवहार असेल, इथे होणारी चर्चा असेल, ही त्यांनी केंद्राला पाठवली की नाही याबद्दल साशंकता वाटते. कारण अशीच एक मीटिंग 20 जानेवारी 2025ला या दालनामध्ये झाली होती, ज्यामध्ये राज्यसभा खासदार धैर्यशील दादा, आंदोलनकर्ते, गेलचे अधिकारी आणि प्रांताधिकारी होते. आणि त्या मीटिंगमध्ये असं ठरलं की ही गेल पाईपलाईन ही पर्यायी मार्गाने नेण्यात यावी आणि शेतकऱ्यांची जमीन कशी वाचेल ह्याकडे लक्ष देण्यात यावं. ते पत्रव्यवहार त्यांनी केंद्राला केला आहे का किंवा त्या मीटिंगचं प्रोसिडिंग आहे का, हे आम्ही गेले 6 महिने मागतोय, पण आजही त्यांनी ते प्रोसिडिंग आणलं नाही, दिलं नाही. आमचं जे आंदोलनामधली चर्चा होती की बाबा इथे जे काय घडतंय ते तुम्ही खरंच वरती कळवताय का, आजही ते हा ना हा ना करत होते. शेवटी प्रांताधिकाऱ्यांनी सांगितलं की जरी प्रोसिडिंग नसलं तरी त्या त्या मीटिंगचा संदर्भ घेऊन आम्ही पत्रव्यवहार केलाय की स्थानिक लोकप्रतिनिधींचा सुद्धा ह्या पाईपलाईनला विरोध आहे. जेव्हा लोकप्रतिनिधी विरोध करतात, शेतकऱ्यांच्या बाजूने असतात, तेव्हा सरकारला त्यांचं म्हणणं ग्राह्य धरावं लागतं आणि लोकप्रतिनिधींचा विरोध आहे म्हणून तरी हा प्रकल्प 100% रद्द होणार हा आम्हाला विश्वास आहे. फक्त इथे झालेली चर्चा केंद्रापर्यंत पोहोचली की नाही हा प्रश्न आहे आणि ते पाठवलेलं जे पत्र आहे ते 2 दिवसामध्ये प्रांताधिकारी महोदय आंदोलनकर्त्यांना देणार आहेत. म्हणून हे आजचं आंदोलन त्यांनी दिलेल्या शब्दानुसार आणि पत्रानुसार तूर्तास स्थगित केलेलं आहे. ते जर आम्हाला अपेक्षित पत्र मिळालं नाही तर हे आंदोलन पुन्हा आम्ही सुरू करू असं सुद्धा या निमित्ताने सांगतोय. धन्यवाद. जय जय.